लवकरच आपल्या सर्वांच्या घरी आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन होणार आहे. बाप्पाच्या नैवेद्यासाठी उकडीचे मोदक करायचे आहेत, पण कळ्या पाडायला जमत नाहीत. अजिबात टेन्शन घेऊ नका. सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण कळ्या न पाडता सोप्या पद्धतीने उकडीचे मोदक कसे करायचे ते पाहणार आहोत. उकडीच्या मोदकाचं सारण कसं तयार करायचं, उकडीच्या मोदकासाठी आपल्याला कोणते तांदूळ वापरायचे आहेत, याची पिठी कशी तयार करायची, उकड कशी काढायची याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या Simple Mejwani Marathi या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे. मोदकाचं पीठ कसं मळायचं हे सुद्धा तिथे सांगितलेलं आहे. तर हे मोदक आपण साच्याने करणार आहोत. तर बघा, उकड काढून घेतली, सारण तयार करून घेतलं. साच्याला आतल्या बाजूने थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आणि उकडचा लांबसर गोळा करून साच्यामध्ये टाकायचा. साच्याला आतल्या बाजूने कडेकडेने ही उकड घट्ट दाबून अशी लावून घ्यायची आहे आणि सारणासाठी मध्ये जागा ठेवायची आहे. बघा अशा पद्धतीने. आता यामध्ये सारणसुद्धा गच्च दाबून असं भरून घ्यायचं आहे. नंतर थोडीशी उकड या बाजूने लावायची आणि मोदक व्यवस्थित असा पूर्ण करायचा आणि साचा थोडासा दाबून घ्यायचा. आणि तुम्ही इथे बघू शकता किती सोप्या पद्धतीने मस्त सुबक असा मोदक इथे तयार झाला आहे. अशाच पद्धतीने सगळे मोदक इथे मी करून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता मोदकाला किती छान अशा कळ्या पडल्या आहेत. तर आता हे मोदक वाफवण्यासाठी एका भांड्यामध्ये पाणी गरम करायचं, चाळणीला तेल लावून त्यामध्ये मोदक ठेवायचे आणि आता ही चाळणी या भांड्यामध्ये ठेवून 10 मिनिटे मोदक वाफवून घ्यायचे. तर हाय फ्लेमवर 10 मिनिटे मोदक वाफवून घेतले आणि तुम्ही इथे बघू शकता की ते मस्त सुबक सुरेख असे मोदक तयार आहेत. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.